करावा. आज त्या म्हणतायत की मी लेडीजसाठी अर्ध्या रात्री उभा राहीन. तुम्ही तुमच्या स्वतःच्याच घरातल्या लेडीजला रात्री 12 वाजता घराच्या बाहेर फेकून देतात, तुम्ही बाकीच्या लेडीजला काय नाही देणार आहेत? आ? आजारी असताना मी इथंच होते आणि मी त्यांच्यासारखी कॉन्टॅक्टमध्ये होते, पण मी जेव्हा पण घरी जात होते तर माझ्यासोबत मारहाण करणं, शिवीगाळ करणं आणि जेव्हा त्यांचा आजार समोर आला तर तेव्हा त्यांनी डायरेक्ट असं म्हणले की तू आमच्यासोबत राहायचं नाहीये, तू तुझं वेगळं राहायचं तुझ्या आईकडं आणि मुलगा 6 महिने इकडं राहील, 6 महिने तिकडं राहील, हे अशी त्यांनी माझ्या पुढे आट मांडली होती. बरं ठीक आहे, चालतंय, आट मांडली होती तर मी राहते मी मम्मीकडे, 2019 पासून मी मम्मीकडे राहते. पण विषय असा होता की जेव्हा माझ्या मामाचा मला साथ होता, सपोर्ट होता, त्याचा हात सदैव माझ्या डोक्यावर होता. पण जेव्हा माझा मामा एक्सपायर झाल्याच्या नंतर 2021 मध्ये त्यांनी जो माझा मुलगा हिसकावून घेतला तेव्हापासून त्यांनी माझे सगळे कॉन्टॅक्ट त्यांनी माझ्यापासून तोडून टाकलेले आहेत आणि माझ्या मुलाला पण माझ्यापासून तोडून टाकले. त्याला खूप म्हणजे एका आईपासून लेकरू त्यांनी तोडून टाकलेला आहे. ते त्यांच्या लेकरासाठी आज माझ्या सासू आहेत, त्यांना 4 लेकरं आहेत, तर 4 लेकरं असताना पण त्यांनी माझ्यासोबत असा अन्याय नव्हता करायला पाहिजे, कारण की त्या एक आई आहेत, त्यांना आईची जाणीव आहे. मिस्टरांचं मी बोलू शकत नाही ह्या विषयावर, कारण की पण त्यांनी सांगायला पाहिजे होतं की नाही, ती आई आहे कुठेतरी, तिचा कुठेतरी तिचा काळजाचा तुकडा आहे, तू तिच्यापासून तिला तोडू नको. तर ह्या सगळ्या गोष्टी ते पूर्ण फुल सपोर्ट होता. माझ्यापासून माझं लेकरू तोडण्यात आलं आणि आजपर्यंत 2021 पासून 2025 संपत आले, तर आजपर्यंत मी माझ्या लेकराला बघितलेलं नाहीये, भेटलेली नाहीये कुठलीच गोष्ट. काल लाईव्ह मध्ये मी माझ्या मुलाला बघितलेलं आहे फक्त, तर त्याच्या अगोदर मी भेटली बोललेली काहीच नाही. आणि एकदा त्यांनी इतकं शिकून आणलं होतं, एक आई आहे, आई लेक तुमच्या जर लेकरांनी तुमच्याविषयी असं बोललं तर आज तुम्हाला किती दुःख होईल. आज तुम्ही तुमच्या लेकरांचे लग्न झाले तरी तुम्ही त्यांच्या बायकांसोबत त्यांना राहू देऊ शकत नाही. तुम्ही तेव्हा एवढं रडतात, घायटा करतात, प्रत्येक गोष्ट करतात, आणि माझं लेकरू एवढं छोटं असून माझ्यापासून तोडलं का? हा प्रश्न मी करू शकते ना, की तुम्ही कसं काय माझ्यापासून माझं एवढं तहान लेकरू तोडू शकतात? आज तुम्ही तुमच्या लेकराला मरण्याच्या दारातून वापस आणलं, हा आई लेकरासाठी काही करू शकते ना, आणि तुम्ही माझं लेकरू माझ्यापासून पूर्ण पुरेपूर त्यांनी तोडून टाकलेलं आहे माझं लेकरू. तर माझी फक्त एवढी डिमांड आहे की माझं लेकरू त्यांनी मला माझं लेकरू द्यावं, एवढीच माझी विनंती. मी तुम्हाला ना काही प्रॉपर्टी मागितलेली आहे, ना पैसा मागितलेली, नाही कुठली गोष्ट मागितलेली, मी फक्त माझ्या लेकराची भीक मागते, माझं लेकरू मला द्या, एवढीच माझी विनंती.
ते फोटोग्राफ्स त्यांनी पत्रकार परिषदेमध्ये दाखवले, ते नेमकं काय प्रकार होता आणि कसले ते फोटो होते?
त्यांनी फोटो ते जे दाखवले तर मी माझं जास्त शिक्षण झालेलं नाहीये, मी फक्त 10वी शिकलेली आहे. आणि 10वी शिकलेली असताना मी मावशीच्या पार्लरमध्ये जॉब करते, तर मी पार्लरचं एक काम करते. आणि जेव्हा कोरोना, फर्स्ट कोरोना जेव्हा पडला होता तेव्हा म्हणजे सगळेजण घरी होते, कुठंतरी वाटलं सोशल मीडियाचा प्लॅटफॉर्म चांगला आहे, पैसे कमवण्याचं साधन आहे, तर मी कुठं तिथं तरी माझी स्वतःची प्रोफाईल बनवली. मला तिथून लोकांचा भरपूर प्रतिसाद भेटला, त्याच्यातून मला सॉन्गमध्ये काम करण्याची संधी भेटत गेली, web series, short film, ad येणं, परत म्हणल्यावर इव्हेंट येणं, अशा काही गोष्टी भेटत गेल्या. मला त्याच्यातून चार पैसे भेटतात, पण त्यांनी माझ्या चारित्र्यावर खूप मोठं डाग लावलेला आहे. त्यांनी माझ्या चारित्र्यावर, तुम्ही असं नाही करू शकत. आणि जेव्हा त्यांना पत्रकारांनी विचारलं हे चित्रपटाचे पिक्चर आहेत, त्या डायरेक्ट प्रश्न करतायत की नाही हे ओरिजिनल आहेत, तर त्याचा मी सगळा प्रूफ मी तुम्हाला, मी आज पण मी कधी पण तुम्हाला मी तो प्रूफ देऊ शकते की ते कुठले पिक्चर त्यांनी स्क्रीनशॉट काढून लोकांसमोर सादर केलेले आहेत. तर ते माझं एक पोट भरण्याचं साधन आहे. आज तुम्ही तुमचे मिस्टर मेल्याच्या नंतर जशी तुम्ही तुमच्या मिस्टरांच्या जागी तलाठी म्हणून तुम्ही जॉब करतायत, तसं मी पण माझं पोट भागवण्यासाठी माझ्या फॅमिलीसाठी मी कष्ट करते. आज कोर्टात केस दाखल झाल्याच्या नंतर कसं मला जेव्हा हे भेटली, पोटगी भेटली, तेव्हा तर तुम्ही एकदा पण पोटगी भरली नाही, समोर आल्या नाही. आणि आज मी माझं स्वतःचं पोट भागवायला मी सहमत झाले तर त्याच्याशी पण तुम्हाला प्रॉब्लेम, असं का?
तुमच्यावर गुन्हे दाखल झाले होते, तुमच्या सह दोन वकिलांवर गुन्हे दाखल, प्रकार नेमका काय होता? ते बेलीफवर सुद्धा त्यांना काहीतरी बाचाबाची आणि तिथे वाद झाले होते, काय प्रकार होता?
हा, तर त्यांचं माझ्या सासूबाईंचं म्हणणं असं आहे की ती येत नव्हती, भांडत नव्हती, काही नव्हती, मग माझ्यावर अट्रॉसिटी झाली कशी काय? मी त्यांच्या तिथपर्यंत गेली म्हणूनच माझ्यावर अट्रॉसिटी झाली ना, माझ्या वकिलांवर त्यांच्यावर अट्रॉसिटी झाली. मी माझ्या प्रत्येक वेळेस वॉरंट निघलं, माझ्या मुलाची कस्टडी मला भेटली, जेव्हा पण पोलिसां थ्रू वॉरंट गेलं तर काहीच हाती आलं नाही. पोलीस प्रशासनाने मला कुठल्याच गोष्टीची मदत केली नाही. ते जायचे, त्यांच्याकडून लिहून आणायचे, ते इथं नाही ते घर सोडून गेले, असे तसे भले मोठे कारण ते, कारण की त्यांना संपादक शेख मुजीब यांचा फुल सपोर्ट होता, ते त्यांच्या पूर्ण इशाऱ्यावर नाचत होते. बरं नाच नका, काही प्रॉब्लेम नाही. तर जेव्हा एक वॉरंट निघलं, बेलीफ कोर्टांनी स्वतः जजने म्हणले की हे पोलिसा थ्रू जाते, तर हे आपल्याला असेच एकच एक एकच एक वारंवार ते प्रश्न पाठवतायत आपल्याला, तर तुम्ही बेलीफ थ्रू जा. बेलीफ पुण्याचे होते, तर त्याच्यामुळे बेलीफ सोबत मला जायचं सांगितलं होतं घर दाखवण्यासाठी. तर घर दाखवण्यासाठी माझी हिंमत होत नव्हती, कारण की मी दरवेळेस जेव्हा पण त्यांच्या दारात जाते, मी मारहाण, शिवीगाळ, माझा स्वतःचा अपमान, सगळ्या गोष्टी, मानसिक त्रास, टेन्शन सगळं घेऊन मी तिथून येत होते. तर मला त्यावेळेस खूप भीती वाटत होती. मी फक्त माझ्या वकिलांना एवढी डिमांड केली, मॅडम माझ्या मागे कोणी नाहीये, मला कोणाचा सपोर्ट नाही, तुम्ही फक्त माझ्यासोबत चला.
आम्ही तिथं गेल्याच्या नंतर त्यांनी तोपर्यंत तिथे सगळे फरार होते, तिथं कोणीच नव्हती, फक्त एक लेडीज माझी जाऊ होती तिथं. आणि त्यांनी लगेच मग तिथून आम्ही आल्याच्या नंतर लगेच त्यांनी आमच्यावर अट्रॉसिटी दाखल केली.
बरं, आणि त्या सगळ्या प्रकारानंतर मुजीब यांचं काल पत्रकार म्हणजे आज बोलत असताना माध्यमात तुम्हाला असं म्हणणं होतं की तुम्ही माझ्या बहिणीसारख्या आहात, त्या तुम्ही त्यांच्या बहिणीसारख्या आहात आणि त्यांनीच माझ्यावर गुन्हा दाखल केला असं त्यांचं म्हणणं होतं.
मला एवढंच म्हणायचंय त्यांना की तुम्ही जर मला बहिणीसारखं मानलं असतं तर आज तुम्ही मला न्याय दिला असता, आज तुम्ही संपादक आहेत, तुम्ही मला न्याय दिला असता. आणि माझा जेव्हा लेकरू माझ्याकडून हिसकावून नेलं होतं तर सगळ्यात पहिल्यांदा मी तुमच्याकडेच आले होते, पण तुम्ही मला म्हणलात की ते तुमचं फॅमिली मॅटर आहे, तुम्ही बघा. पण आज माझं फॅमिली मॅटर आहे, त्याच्यात तुमचा इंटरफेअर, त्याच्यामध्ये खूप मोठा रोल आहे तुमचा. त्याच्यामध्ये मुजीब शेख जे संपादक आहेत त्यांचा खूप मोठा माझ्या प्रकरणामध्ये रोल आहे, कारण की त्यांनी मला बोलून दाखवलं होतं तू कुठेही जा, तुला तुझ्या मम्मीशिवाय कोणी नाहीये आणि तू कुठेही जा, तुझं काही तुझी डाळ कुठेच गळणार नाहीये. त्यांनी हे मला वाक्य बोलून दाखवलं होतं आणि खरंच मी त्यांनी जो शब्द बोललेला होता तो त्यांनी कबूल करून दाखवला. कारण की गरिबाचं काहीच चालत नाहीये, कारण की माझ्याकडे पैसा नाही, पावर नाही, मला कोणाचा सपोर्ट नाही. त्यांच्याकडे सगळ्या गोष्टी, त्यांच्याकडे पैसा आहे, पावर आहे, सपोर्ट आहे, हर एक गोष्ट त्यांच्याकडे आहे. तर माझं एवढं म्हणणं आहे की म्हणतात की लेडीजसाठी खूप काही गोष्टी आहेत, न्याय आहे, हे आहे, ते आहे. हा माझा खूप मोठा गैरसमज होता, कारण की माझं लेकरू गेल्याच्या नंतर मला फक्त वाटायचं की मला तिथून न्याय भेटन, मला कुठून भेटला नाही तरी मला 100% तिथून न्याय भेटन, पण मला न्याय भेटलेला नाहीये. उलट मुजीब संपादक ह्यांची गोष्ट खरी झालेली आहे, त्यांची सत्ता पावरनी ज्याच्याकडे ती गोष्ट आहे त्यालाच हे आहे, न्याय आहे.
त्यांचं असं म्हणणं आहे तुम्ही आजपर्यंत कुठं होता, तुम्हाला राजकारण पुढं निवडणुका पुढे आल्यानंतर त्यांच्या विरोधामध्ये विरोधकांनी पैसे देऊन तुम्हाला उभा केलंय, तुमच्या मागे कोणी महिला उभा आहे मुलगी तिने हे सगळं केलंय असं त्यांचं म्हणणं होतं.
नाही नाही, ही गोष्ट चुकीची आहे, कोणाचा ह्याच्यामध्ये हात नाही आहे. मी स्वतः माझी सासू नगर परिषदेचे उमेदवार म्हणून आज त्या निवडणुकीला उभा राहिल्यात, तर माझं असं म्हणणं आलं की आज त्या लोकांच्या न्यायासाठी आज त्या पुढे आलेल्या आहेत. पण माझं असं म्हणणं आहे की त्यांनी आधी त्यांच्या घरच्या सुनेला न्याय द्यावा. न्याय म्हणजे मी त्यांच्याकडून काही मागणी करत नाहीये, पैसा प्रॉपर्टी काही, मी फक्त एवढी मागणी करते की माझी अवलाद मला द्या, पण त्या घरच्या लेडीजपासून त्यांनी पुढे न्याय द्यायला त्यांनी चालू करावा. आज त्या म्हणतायत की मी लेडीजसाठी अर्ध्या रात्री उभा राहीन, तुम्ही तुमच्या स्वतःच्याच घरातल्या लेडीजला रात्री 12 वाजता घराच्या बाहेर फेकून देतात, तुम्ही बाकीच्या लेडीजला काय न्याय देणार आहेत? काय न्याय देणार आहेत तुम्ही? तर मला त्यांना एवढंच म्हणायचंय, आज तुम्ही जो काही प्रचार करत आहेत सगळी गोष्ट करत आहेत, करा, पण जो प्रचार तुम्ही करत आहेत, सगळ्या गोष्टी तुम्ही करत आहेत, पण तो तुम्ही पहिले माझ्यापासून सुरुवात करा. एक आईला तेच लेकरू द्या आणि नंतर तुमचा प्रचार कंटिन्यू करा, तर मी खरंच मान्य करेल की तुम्ही खरंच बदललात आणि तुम्ही ह्या जनतेच्या काबिल आहात म्हणून. नाहीतर तुम्ही घरातल्या एका आईला जर तुम्ही न्याय देऊ शकत नाही, तुम्ही जनतेच्या बिलकुल काबिल नाहीये. तुम्ही ज्या पदासाठी उभा राहिलेला आहे ते तुमचं पद काही कामाचं नाहीये.
Thank you.